दादर येथील महापौर निवासस्थानाच्या परिसरामध्ये बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारकाची उभारणी करण्यात येते आहे. याचं पहिल्या टप्प्यातील काम पूर्ण झालेलं आहे आणि येत्या नवीन वर्षामध्ये याच्या उद्घाटनाचा देखील मार्ग मोकळा होणार आहे अशी माहिती समोर येते आहे. मार्च 2021 मध्ये याच्या बांधकामाला सुरुवात झाली होती. अर्थात त्यावेळेस महाविकास आघाडी सरकार होतं आणि uddhav thackeray हे मुख्यमंत्री होते. आता महायुतीचं सरकार आलेलं आहे आणि उद्घाटनाच्या मुद्द्यावरून याला राजकीय रंग चढणार हे मात्र निश्चितच. मात्र हे काम कुठवर झालेलं आहे आणि कशा प्रकारे हे राष्ट्रीय स्मारक असणार आहे याची थोडक्यात डिटेल आपण जाणून घेणार आहोत. 25 डिसेंबर पर्यंत जे पहिल्या टप्प्यातील अंतिम कामकाज आहे ते पूर्ण होणार असल्याची माहिती MMRDA प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे. अर्थातच यासाठी 250 कोटी रुपये इतका खर्च झालेला आहे आणि यासह महापौर बंगला समोरच आहे आणि त्यामुळे त्याचीही डागडुजी करण्यात येणार आहे. एकंदरीतच हा संपूर्ण परिसर जो आहे तो सुशोभित करण्यात येणार असल्याची माहिती समोर येते आहे. तब्बल 11,800 चौरस किलोमीटर क्षेत्रफळामध्ये याचं संपूर्ण बांधकाम पार पडतंय आणि यामुळे या राष्ट्रीय स्मारकामध्ये नेमक्या कोणकोणत्या गोष्टी ॲड करण्यात येणार आहे, याचा प्रवेशद्वार नेमका कसा असणार आहे, आतमध्ये काय काय असणार आहे त्याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. पहिल्या टप्प्यात नेमका काय काय असणार आहे ते ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. महापौर निवासस्थानाच्या 602 चौरस मीटर क्षेत्रफळावरील इमारतीचे जतन संवर्धन करणे. प्रवेशद्वार इमारत 3100 चौरस किलोमीटर क्षेत्रफळावर उभारली जाते. तळमजला आणि त्यावर 2 मजले असतील. त्यामध्ये कार पार्किंग, 2 मल्टीपर्पज हॉल, 2 मीटिंग room असतील. यासह इंटरप्रिटेशन सेंटर हे 1530 चौरस मीटर क्षेत्रफळावर बांधण्यात आले. यामध्ये संग्रहालय, डिजिटल लायब्ररी, गॅलरी, 3 वॉटर बॉडीज असतील. यासह प्रशासकीय इमारत ही 639 चौरस किलोमीटर क्षेत्रफळावर असून त्यामध्ये ट्रस्टचे कार्यालय, कॉन्फरन्स कक्ष, उपहारगृह देखील असेल. पहिल्या टप्प्यामध्ये जे कामकाज होतं यामध्ये महापौर निवासस्थान याचा देखील समावेश आहे. 605 किलोमीटर क्षेत्रफळामध्ये जो आहे महापौर निवासस्थानाचं पहिल्या टप्प्यामधील बांधकाम असेल किंवा डागडुजी असेल किंवा इतर सुशोभीकरण असेल ते करण्यात येणार आहे. यासह पहिल्या टप्प्यातील बांधकाम सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे 25 डिसेंबरपर्यंत अंततः पूर्ण होईल आणि येत्या नवीन वर्षामध्ये याचा उद्घाटनाचा मार्ग देखील मोकळा होणार आहे आणि यासह 250 कोटी रुपये इतका खर्च यासाठी लागलेला आहे. याबद्दलचा प्रामुख्याने उल्लेख करायचा झाल्यास तर प्रवेशद्वाराचा जो आहे पूर्ण झालेला मुद्दा असेल किंवा इंटरप्रिटेशन जे सेंटर आहे यामध्ये ग्रंथालय, संग्रहालय, उपहारगृह असणार आहेत. यासह कला दालनाचा देखील समावेश असणार आहे. अनेक सभागृहांचा या राष्ट्रीय स्मारकाच्या जे आहे मुद्द्यामध्ये असेल किंवा हे बांधण्याच्या दरम्यान समावेश असणार आहे. एकंदरीतच MMRDA कडून हे संपूर्ण बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक तयार करण्यात येते. मात्र दुसरीकडे आता नव्याने स्थापन झालेल्या सरकारमध्ये कशा प्रकारे या मुद्द्यावरून जे आहे महाविकास आघाडी विरुद्ध महायुती यामध्ये नवीन राजकीय रंग चढेल हे पाहणं महत्त्वाचं असणारच आहे. मात्र balasaheb thackeray यांचं राष्ट्रीय स्मारक यामध्ये वैविध्यपूर्ण अशा गोष्टी असणार असल्यामुळे अनेक पर्यटक जे या ठिकाणी येतील किंवा अनेक शिवसैनिक असतील, राजकारणी मंडळी असतील, त्यांना देखील हे पाहण्याची तितकीच उत्सुकता लागून राहिलेली आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, दादर.